गरिबीमुळे करायला लागणाऱ्या कामाची लाज आणि श्रीमंत झाल्यावर पैशाचा माज कवाच करायचा नाही, कारण वेळेची पानं कवा पलटतील आपण काय सुद्धा सांगू शकत नाही. तर नमस्कार मंडळी, आयुष्यातील उद्याच्या पेपरची चिंता करण्यापेक्षा की नाही आज जी आपल्यासमोर प्रश्नपत्रिका आहे ती कशी सोप्या पद्धतीने सोडवता येईल की नाही याचा विचार केलेला कधी पण चांगला नाही का? आणि कसं आहे माहितीये का, लोकांच्या आयुष्यात प्रश्नपत्रिका असते, आमच्या आयुष्यात प्रश्नपत्रिकेचा अखंड संच दिलाय देवाने. पण आपला विषय कसा आहे माहितीये का, शॉर्टकटची पॉकेट स्टडी बिन वापरता इमानदारीनं अभ्यास करून देवाने जे बोर्डाचे पेपर आपल्याला दिले आहेत, त्यात आपली 100 पैकी 200 टक्क्यानं पास व्हायची तयारी चालू आहे. यात आपण मेहनत एवढी घेतली आहे की नाही भावानो, यात आपण नापास व्हायचा काय प्रश्नच येत नाही. बाकी आयुष्य जगताना तुम्हाला तर माहितच आहे आपण कुठला फंडा वापरते. Chalty ki o म्हणायचं आणि प्रत्येक अडचणींना पाठीमागे टाकून आहे की नाही कायम आपण हसतच राहायचं. आणि टेन्शनचा विषय कसा आहे माहितीये काय, ते आपल्या पाचवीलाच पुढलेला आहे, त्यामुळे त्याच्यासाठी रडत बसायचं नाही. ते कुणीतरी म्हणून ठेवलेच बघा, दुसऱ्याची रेस पुसण्यापेक्षा आपलीच मोठी केलेली कधी पण बरी हो. दुसऱ्याचं सुख बघून तुम्हाला बी जर आनंद मिळत असला की नाही तर आयुष्याचं कोडं तुम्हाला मी अर्ध सुटले म्हणून समजायचं. दुसऱ्यावर हसण्यापेक्षा की नाही आयुष्यात आपण काय केले याकडे आधी लक्ष द्यायचं. आणि जाता जाता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, किती जरी अडचणी आल्या तर Chalty ki o म्हणायचं, चेहऱ्यावर एक गोड स्माईल ठेवायची आणि कायम आपण समाधानानंच जगायचं. चार लोक जर आपल्याला नावं ठेवत असले की नाही समजून जायचं आपली प्रगतीकडे वाटचाल चालू झाली. आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला.